अयोध्येत श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापनाच्या पार्श्वभूमीवर आज देशभरात उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. डोंबिवलीमध्ये मनसेकडून बाजीप्रभू चौकातील श्रीराम मारुती मंदिरात महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या महाआरतीत मनसे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांसह शेकडो डोंबिवलीकरांनी सहभाग घेतला होता. आरतीनंतर जय श्रीरामाच्या घोषणेने परिसर दणाणून गेला.
खरं तर बऱ्याच कालावधी करता रामजन्मभूमीचा सगळा जो काही वाद होता तो सगळा कोर्टात चालू होता, प्रलंबित होता. अनेक वर्षांनी सुप्रीम कोर्टाने याबाबतचा निकाल दिला आणि जे अनेक भारतवासियांनी जे स्वप्न बघितलं होतं, अनेक कारसेवकांनी जे स्वप्न बघितलं होतं की मंदिर वही बनाएंगे या दृष्टिकोनातून जे स्वप्न बघितलं होतं ते स्वप्न आज त्यांचं पूर्ण होत आहे. आज प्रभू श्रीरामांच्या शिलान्यास तिथे त्या मंदिराचा तिथे होत आहे, तिथे त्यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. खरं तर प्रत्येक भारतवासियाकरता, प्रत्येक हिंदूकरता ही एकतर आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आणि सन्माननीय राजसाहेबांनी आवाहन ज्याप्रमाणे केलं होतं की अनेक कारसेवकांनी याकरता त्याग केलेला आहे, आपली मेहनत दिलेली आहे, आपलं बलिदान दिलेलं आहे, त्या सगळ्यांना एक त्यांच्याप्रती एक कृतज्ञता व्यक्त करण्याकरता कुठलाही इव्हेंट म्हणजे या सगळ्या गोष्टींचा जो काही सध्या इव्हेंट चालू आहे तो इव्हेंट न करता खरोखर त्या कारसेवकांप्रती एक कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून आज प्रभू श्रीरामचरणी आम्ही महाआरती केलेली आहे.